अवीचा धाबा. अवीचा धाबा नाव म्हटलं की मुंबईमध्ये खूप चर्चेत आहे आणि हे वर्सोवा कोळीवाड्यामध्ये आहे. हा धाबा पूर्वीपासून आहे, 10-15 वर्ष झाली हा धाबा अवीचा खूप फेमस आहे. आता बघूया अवीच्या धाब्यावर आपल्याला काय काय आज बघायला भेटणार आहे. आज आपल्याला आवी कोलंबीची रेसिपी, एक माकलीची रेसिपी, कलेजीची रेसिपी भेटणार आहे बघायला आज. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की राहा. बघा, मस्त आता कांदा शिजवून घेतलेला आहे तेलामध्ये आणि आता आपल्याला मसाले काढून दाखवणार आहे. मसाले काढून झाल्याच्या नंतर आवीने आलं लसणाची पेस्टसाठी लसूण घेतलेला आहे मिक्सरमध्ये. थोडीशी कोशिंबीर आपल्याला वरती भेटणार. आता आवीने टोमॅटो घेतलेली आहे. अवीचा धाबा म्हटल्यावर लोक मुंबईच्या कानाकोपऱ्यातून कुठून कुठून अवीच्या धाब्याचा जेवणाचा स्वाद घ्यायला येतात. हा धाबा भरपूर फेमस आहे. जर या तुम्हाला धाब्याचं ॲड्रेस पाहिजे तर मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेलं आहे, तर या नक्की व्हिजिट करा, नक्की या अवीच्या धाब्यावर. हा धाबा मुंबईमध्ये वर्सोवा कोळीवाड्यामध्ये आहे. तर आलं लसूणची पेस्ट झालेली आहे तयार, आता ॲड करणार आहे त्याच्यात. बघा, खूप छान.
आता कोळंबी तव्यासाठी आवी कोळंबी धुवून घेत आहे. खूप मोठी आणि एकदम ताजी कोळंबी आहे. आवीला या जेवणाचा भरपूर वर्षांचा अनुभव आहे आणि तो पूर्ण एकटाच पूर्ण आपला धाबा चालवतो. बघा, आता कोळंबी टाकलेली आहे. कोळंबी घालून त्याला 15 मिनिटामध्ये तसंच शिजायला ठेवणार आहे, जोपर्यंत उकाला येत नाहीपर्यंत. बघा किती मोठे मोठे कोलंबी आहे सोडे. तुम्ही पण तुमच्या कुटुंबाला घेऊन नक्की या आवीच्या धाब्यावर आणि आवीच्या धाब्याला जेवणाचा स्वाद घ्या. बघा किती एकदम तवे लावलेले आहेत, तवे अजून बाकी आहेत. आता थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे, थोडासा त्याच्यात रस्सा वाढवणार आहे. आता दुसरा तवामध्ये तेल टाकलेला आहे. हा तवा असणार आहे माकलीचा, माकुल मासा, स्क्वीड. आणि एका तव्यामध्ये कलेजी फ्राय करणार आहे तो, कलेजीचा तवा, चिकन कलेजी. दुसऱ्या तव्यासाठी पण सुरुवात केलेली आहे कांदा टाकून. थोडंसं आलं लसणाची पेस्ट पण थोडी ॲड केलेली आहे त्याच्यामध्ये.
थोडेसे बोंबील पण घेतलेले आहे. हे बोंबील आपल्या शेवटला रव्यामध्ये तळणार आहे, पिठामध्ये. चला, आता आपण दुसऱ्या तव्याकडे वळूया. पहिल्या तव्यामध्ये थोडं मीठ टाकलेलं आहे आणि थोडीशी लाल कोळी मसाला ॲड केलेला आहे. हळद, कोकम घेतलेलं आहे. तव्यामध्ये कोळंबीची क्वांटिटी आणि ग्रेव्ही पण जास्त आहे, त्यामुळे मसाले पण तेवढे त्याच्या प्रमाणातच घेतलेले आहे. हा धाबा तुम्हाला दर दिवशी ओपन भेटेल. दर दिवशी संध्याकाळी तुम्ही 7 वाजता ते रात्री 12 वाजेपर्यंत हा धाबा चालू असतो. तर या आणि या धाब्याचा नक्की आस्वाद घ्या. आवीच्या धाब्यामध्ये सर्व प्रकारची मच्छी उपलब्ध असते. त्यात की तुम्हाला शिवंड खायला भेटेल, खेकडे खायला भेटतील, पापलेट, कोलंबी, माकली, रावस वगैरे सर्व प्रकारचे मासे तुम्हाला खायला भेटतील. बघा, आता माकल्या धुवून घेतलेल्या आहे. आता थोड्या वेळात त्याला माकल्या ॲड करणार आहे त्याच्यात. आलं लसणाची पेस्ट ॲड केलेली आहे. चांगलाच कांदा, टोमॅटो शिजलेला आहे.
बघा कोलंबीचा तवा, आहा छान. आता माकल्या पण ॲड करून घेतलेल्या आहेत, त्याला चांगलं ढवळणार आहे. आता बांगडे फ्राय करण्यासाठी बांगड्यांची साफसफाईची पण तयारी केलेली आहे. बघा मस्त डोकं काढून त्याच्या आतमध्ये बोट टाकून बांगड्यांच्या आतमध्ये आतली आतडी काढत आहे. आता बांगडे कापायला सुरुवात केलेली आहे. बघा किती छान कट मारतो. आवीचं हे रोजचं काम आहे आणि त्याला खूप त्याचा अनुभव आहे. बघा किती छान कट मारतो. आता एक साईडला माकल्याला पण मस्त शिजलेले आहेत, उकाळा आलेला आहे. थोडंसं त्याच्यात मीठ टाकलं आहे, लाल कोली मसाला, थोडीशी हळद, कोकम, हे सर्व आवीचे सिक्रेट मसाले आहेत. अविचा धाबा मुंबईत नाही, वर्सोवामध्ये पण भरपूर प्रसिद्ध आहे. तुम्ही वर्सोवा कोळीवाड्यामध्ये आल्या तर तुम्हाला लहान मुलगा पण सांगणार की अविचा धाबा कुठे आहे. बघा मस्त सोडे एकदम शिजून झालेले आहे.
हे सर्व मच्छी आता फ्रायसाठी तयार केलेले आहेत. थोड्याच वेळात त्याला पीठ लावून फ्रायसाठी सुरुवात करणार आहे. बघा, आता त्याच्यात आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे, थोडंसं मीठ, लाल कोली मसाला, हळद, थोडंसं हलकंसं विनेगर आहे, थोडंसं विनेगर टाकून घेऊया. आता थोडा वेळ याला मॅरिनेशन करून ठेवणार आहे. मॅरिनेशन करून घेतल्याच्या नंतर त्याला तांदळाच्या पिठामध्ये फ्राय करणार आहे. हा कलेजीचा तवा आहे, चिकन कलेजी. टोमॅटो ॲड केलेला आहे.
आलं लसूण पेस्ट, आता सोडलेल्या चिकनच्या कलेजी, कांदा लसूण टोमॅटो सर्व शिजलेलं आहे ते त्याच्यात चिकनची कलेजी ॲड करून त्याला आपण 10-15 मिनटं शिजायला सोडूया. बघा किती तवे मांडलेले आहेत. आता हे मच्छी अजून फ्रायची बाकी आहेत. तेल टाकून तांदळाचं पीठ, बघा तांदळाचं पीठ लावून मस्त मस्त गरम तेलामध्ये आधी बोंबील टाकलेले आहे. थोडेसे मस्तपैकी बोंबील झालेले आहे मस्तपैकी कुडकुडीत.
जर तुम्ही पण हा व्हिडिओ पाहत असाल तर तुमच्या कुटुंबाला घेऊन नक्की आवीच्या धाब्यावर एकदा या आणि आवीच्या हातचं स्वादिष्ट जेवण चाखून पहा. बघा, प्राउन्स आहेत, प्राउन्स पण मस्त कुरकुरीत झालेले आहे. मोठी कोलंबी आहे. आहा, बघा किती छान दिसत आहे.